आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा नऊ चार शून्य चार दोन शून्य नऊ सात चार तीन वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील इंदिरानगर बोगद्यात इंदिरानगरकडून गोविंदनगरकडे येणारे पिकअप वाहन अडकल्याचा प्रकार काल सायंकाळी घडला. शुक्रवारी रात्री चालक हे वाहन घेऊन जात असताना त्याला बोगद्याच्या उंचीचा अंदाज न आल्यानं, पाऊस सुरू असल्यानं ही पिकअप अडकली. त्यात या वाहनाची चार चाके वर झाली. अखेर क्रेन आणून वाहन काढण्यात आले. हा विचित्र अपघात बघायला नागरिकांनी मोठी गर्दी केलेली होती. त्यामुळे काही काळ या ठिकाणी वाहतूक कोंडी देखील निर्माण झाली होती. संजय परमार, nashik news, Nashik.